हा पीक आहे उत्तराखंडमध्ये आणि ती गट्स पाहिजे, गट्स. तो तिथे बघा ती कॅम्प. आपल्याला अजून भरपूर लांब जायचं आहे. मी सध्या उभा आहे केदारनाथमध्ये.
थांबा, असं नाही. माझ्या प्रवासाची सुरुवात झाली माझ्या घरून. पहिले तर मला घरच्यांची परमिशन घ्यायची होती, कारण की एवढ्या लांब मला एकट्याला प्रवास करायचा होता. तर परमिशन घेणं एकदम सोपा होता. माझा त्या दिवशी मी सांगला की मला उत्तराखंडला एकट्याला फिरायला जायचं आहे. तर पप्पा बोलले ठीक आहे जा, आई बोलली ठीक आहे जा. तर मग मी माझा प्लॅन करायला सुरुवात केली. शेवटी तो दिवस उजाडला आणि मी माझी बॅग मारली खांद्यावर आणि सर्वांचा आशीर्वाद घेऊन मी निघालो मुंबईच्या दिशेने. पहिले तर मला गाठायची होती मुंबई, कारण की माझा प्रवास सुरू होणार होता मुंबईवरून.
आता सध्या आम्ही आहे वांद्रे टर्मिनसला. मला आता सोडायला आले दादा, वहिनी, आई आहे आणि पप्प्या. आता सध्या बारा वीसची ट्रेन आहे, वा वाजले अं, साडे अकरा. बारा वीस मध्ये एक तास आता थांबायला लागेल. Bye bye bye. हो, नमस्कार मित्रांनो, मी आता सध्या उभा आहे हरिद्वारला, म्हणजेच उत्तराखंडमध्ये. तर आता पुढचे बारा दिवस मी उत्तराखंडमध्ये भटकंती करणार आहे. त्यात तुम्हाला ट्रेक्स बघायला मिळते जे जगप्रसिद्ध आहेत ट्रेक्स. मला प्रवासात किती खर्च होईल, कुठे जायचा, कसा जायचा, हा संपूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे किती खर्च आहे, म्हणजे तुम्हाला पण समजेल अं, केदारनाथ किती खर्च होईल तो. तर तुम्हाला माझा प्रवास बघायचा असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि उत्तराखंडमध्ये जगप्रसिद्ध ट्रेक्स पाहत राहा. तुम्ही हरिद्वार स्टेशनचा दृश्य बघू शकता, इकडे धुका वगैरे पसरलेला आहे. आणि मला आता या साईडला जायचं आहे, या साईडला बस स्टँड आहे. तर मी पहिला बस पकडील, कारण की कारण की मी एकटाच प्रवास करतोय, सोलो प्रवास करतोय, पॅकेज नाही काय नाही. तर मला इथून पहिले बस पकडायची आहे, लोकल बस हरिद्वारची. तर ती पकडणार आणि मी जाणार सोनप्रयागला. तर बघू कशी ती बस असेल आणि लगेच मिळतंय काय, जरा थांबायला लागतंय काय, उद्या मिळेल तर मला काय माहिती नाही. पण आता मी जाईल, चौकशी करेल, तेव्हा मला समजेल. आणि मित्रांनो, मी स्वतःला चॅलेंज केलेला आहे की मी मॅप अजिबात उघडणार नाही. मी एक मॅप तयार करून आणलेला माझ्यासोबत, अं, कारण की मी एवढा वेळ घेवला मॅप तयार करायला, तर मी मोबाईलमध्ये चेक करणार नाही, कारण की माझा चॅलेंज स्वतःला. जर काय चुकी झाला तर मी लोकल लोकांना विचारेल आणि त्यांची मदत घेईल. तर यात मला भरपूर काही शिकायला भेटेल, काही अडथळे येतील, काही दुःखाचे क्षण येतील, पण मला भरपूर काही शिकायला भेटेल आणि मी इथून काहीतरी घेऊनच जाईल घरी.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो लुच्चा.
मला असं वाटतं सोनप्रयागच्या बस इकडं लागतात, कारण की हा इकडं आतमधील बस स्टँड आहे याचे, पण त्या सोनप्रयागच्या ज्या बस आहेत ते त्या साईडला लागतात. आता बघू तिथं बस आहे का, मला तर बस तर दिसते, पण इथं दोन तीन रिक्षावाल्यांना विचारलं तर ते बोलतात की गेलेले आहे, तुम्हाला आता प्रायव्हेट टॅक्सी करायला लागेल. पण मला असं वाटतं इथंच स्कॅम करायची सुरुवात झालेली आहे. तर तसं काय नसलं तर बरं आहे. तिथं मला वाटतं बसे आहेत, तिथं असली तर भेटेल मला. सोनप्रयाग मला असं वाटतं याच बस आहेत, तिथं लागलेले आहेत. ते जेव्हा माणसं भरतात तेव्हाच जातात ते. ही रुद्रप्रयागची आहे. सोनप्रयाग, सोनप्रयाग पीछे. Okay okay, thank you. ही पाचची आहे वाटतं सोनप्रयागची. बघू शकता पाचशे पन्नास रुपये पर पर्सन आहे तिकीट आणि मला सीट पहिलीच मिळाली आहे. पाचशे पन्नास रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि इथून डायरेक्ट हरिद्वारशी सोनप्रयागला बस डायरेक्ट जाईल. बस लागून जवळजवळ अर्धा तास झालाय, पण अजून सोडलेली नाही, कारण की माणसं पूर्ण भरल्याशिवाय बस सोडत नाही. जेव्हा माणसं भरतील पूर्ण तेव्हाच बस सुटते. मग एक तास पण जाईल, दोन तास पण जातील, नाही तर पाच मिनिटांनी पण भरेल. तुम्हाला लवकर जायचं असला तर एकदम सकाळी चारला पाचला उठलात तर लगेच भरते गाडी. आता थोडा वेळ जाईल माणसं भरायला. फायनली बस सुरू झालेली आहे एकदाशी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मध्ये ते एकदा जेवणासाठी थांबणार आहे आणि डायरेक्ट थेट सोनप्रयाग. हरिद्वार ते सोनप्रयाग हा प्रवास दोनशे तीस किलोमीटरच्या आसपास होता आणि तो आम्हाला डोंगरदऱ्या पार करून जायचा होता. मला डोंगरदऱ्यांमधील प्रवास खूप आवडतो. तुम्हाला कुठला प्रवास आवडतो ते मला नक्की कमेंट करून सांगा.
गाडी आमची आता थांबलेली आहे जेवण्यासाठी आणि हा व्ह्यू बघा, एकदम भारी व्ह्यू आहे. खाली गंगा वाहते नदी. आणि आता थोडा जेवून घेतो.
या ठिकाणी जेवणासाठी गाडी थांबलेली, त्याच्यामुळे एकशे वीस रुपये थाली आणि वीस रुपये पाणी बॉटल.
आणि ही आता इथे ट्रॅफिक भरपूर लागलेली आहे, तुम्हाला दाखवतो कितीला माहिती. ही बघा रस्त्यावर, कारण की इथे लँडस्लाईड झालेली होती, ती आता जे सी बी साफ करते, त्याच्यामुळं बरीच मोठी लागली ट्रॅफिक. एक ते दोन तास जातील मला वाटते साफ करायला, खूपच लागले ट्रॅफिक. आम्ही आता पोचलो सीतापूरला. पाऊस भरपूर आहे त्याच्यामुळं आम्ही काय सोनप्रयागला जाणार नाही. सोनप्रयाग इथून एक ते दोन किलोमीटर लांब आहे. तर आम्ही सहा जण जे गाडीत होतो ते भेटलो, एक दोन, आणि आतमध्ये तीन जण आहेत ते आपले विरारचेच आहेत. तर आम्ही असं ठरवलं की एकत्रच घेऊ, तर या आम्ही रूम घेतलेली आहे सहा जणांसाठी एकत्र. तर आपण इथं असं एकत्र घेतली तर इथे पर पर्सन कमी पडते, नाही तर इथं रूम हजार रुपये होता, पण आम्ही आता सहा जण आहेत त्याच्यामुळं आम्हाला दोनशे रुपये पण नाही पडणार. आता चाललो जेवायला. माझा तर विचार होता इथे लंगर वगैरे कुठं लागते, भंडारा वगैरे, तिथं जेवलो असतो, पण जे गाडीतले माणसं आहेत आपले विरारचे आहेत आणि बाकीचे आहेत, तर ते बोलतात की हॉटेलमध्ये जाऊ जेवायला. तर आता आम्ही एकत्रच जाऊ हॉटेलमध्ये जेवायला, बघू कसा कितीला काय काय येतो. सो गुड मॉर्निंग सर्वांना. आम्ही आता वाजलेले आहेत चार, तीनला उठलो आणि तयारी केली आणि आता सीतापूर सोडतो. आता पहिले जाणार सोनप्रयाग, तिथून मग गौरीकुंडसाठी टॅक्सी पकडणार आणि नंतर मग ट्रेकिंग सुरू करणार. आता सध्या थांबलोय सोनप्रयागला, कारण की इथून टॅक्सी करून गौरीकुंडला जायचं आहे. बघू टॅक्सी भेटते काय. सध्या इथं बसलेलो आहे टॅक्सीवर. इथे या टॅक्स्या लागतात, या टॅक्स्या पुढे गौरीकुंडला घेऊन जातात. इथून गौरीकुंडला जाण्याचा रस्ता आहे. आता या टॅक्सी पर पर्सन मला वाटते पन्नास ते शंभर रुपये असतील. शेअर टॅक्सीने आम्हाला इथे आता उतरवला आणि आता इथून आता मी चढायची सुरुवात करीन. इथून आता चढत जाणार आहे वरती तिकडे. आणि इथे ही मंदाकिनी नदी बघू शकता, नदीला खूप जोर आलेला आहे, एकदम जोरात वाढते नदी. आता इथून सुरू करणार आहे ट्रेक. मला सोनप्रयागवरून गौरीकुंडला जी टॅक्सी पकडली तिच्यासाठी जाम मगजमारी करायला लागली, कारण की मी एकटाच आणि ते टॅक्सीवाले पाच पाच सहा सहा जणांचा ग्रुप आहे, त्याच्यामुळं मला विचार लागायचा नुसता की भैया जगा आहे की जगा आहे क्या. तर असं करून करून गाड्या भरपूर गेल्या.
नंतर मी विचार केला, बोलू जाते आता चालत चार पाच किलोमीटर. तर नंतर एक ग्रुपने मला आवाज दिला, त्या तीन काय चार जणांचा त्यांचा ग्रुप होता. तर त्यांनी मला आवाज दिला की भैया अकेले हो क्या, हमारे साथ आइए. तर मी त्या टॅक्सीमध्ये आलो बसून. पहिला सुंदर धबधबा लागलेला आहे, एकदम मस्त वाटते बघायला. आणि रस्ता बघा, हा रस्ता सगळा असा आहे, ते घोडांचा सगळा घोडा हागलेला आहे तर सगळा वास मारते रस्ता. हे असाच सगळा रस्ता आहे. ते आता घोडं येत आहेत. इथे पाणी वगैरे भरून मिळतंय. एक दोन रुपयाचा सिक्का टाकला की आपली बॉटल ठेवायची की पाणी भरून भेटतं. दो लिटर नाही आया, हा एक लिटर हो, बस हो गया. या ठिकाणी तुम्हाला असे बोर्ड प्रत्येक जागेवर मिळतील, कारण की ह्या जागाच तशी आहे. बघू शकता तिथे ही जी डगरं आहेत ती कधी पण पडतील अंगावर, म्हणून रात्रीचे बंदच असते, खास करून दिवसात चालू करायचे. ही डगरं जी आहेत ही काहीच नाही, पण पुढे आणि मागे पण एकदम भरपूर भीती वाटते अशी, म्हणून हे बोर्ड जरा सावधानी सावधानी ठेवा. मी आता एक स्टॉप घेतलेला आणि तो स्टॉप घेतला तर जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं मी बसूनच राहिलो, कारण की तो उठायचीच वाटला नाही. म्हणजे भरपूर वेळातून स्टॉप घेतला, पहिला स्टॉप होता पण तो घेतला ना उठायचीच वाटत नव्हता, भरपूर वेळ बसून राहिलो. दंबाल तर होते पण काय जावाच होता आहे वरती. हे असे धबधबे आहेत ते तुम्हाला जागा जागा भेटतात. बा पाण्याची बॉटल काही खर्च करायची गरज नाही, फक्त जर रिकामी बॉटल असली तर हा पाणी प्युअर आहे, तर या इथून भरून घेऊ शकता. याचे तुम्हाला पालखे दिसतात, ती लोक जवळजवळ ऐंशी टक्के नेपाळीच आहेत. कारण की मी जेव्हा हरिद्वारशी बसून आलो बसला तर माझ्या साईडला हे नेपाळी हेच लोक होती पालखीवाले. तर त्यांना मी विचारलं की कसं का असं तुमचं, तर बोलतात की सहा महिने आमचं काम असतंय. यांना ते बोलतात जवळजवळ आम्हाला दिवसाला तीन ते चार हजार रुपये भेटतात आणि हजार रुपये जिल्हा जिल्ह्याचा काहीतरी त्यांना द्यायला लागते आणि पालखीचा भाडा वगैरे ते काहीतरी द्यायला लागते. एकूण खालून सात ते आठ हजार घेतात वरती द्यायला, बाकीतले त्या कट करून त्यांना मिळतात. इथून आता बघू शकता ग्लेशियर दिसायला लागलाय केदारनाथचा. तर तेवढे लांब जायचं आहे.
चला जाऊया तिकडं. तुम्ही केदारनाथला आलात की हातात हे ट्रेकिंग पोल किंवा काठी हे कंपल्सरी ठेवा, कारण की सुरुवातीला वाटतंय पाच पा एखाद किलोमीटर वाटतंय की काय नावाचं, पण ही भरपूर महत्त्वाची आहे. मग एवढा सपोर्ट भेटतंय काय बॉडीचा अर्धा वेट घेऊ शकते, म्हणून हातात काठी आणि का ट्रेकिंग पोल ही अत्यावश्यक सेवा आहे, ही ठेवाच ठेवा. इथे मेडिकल सेवा वगैरे आहे उपलब्ध, पण सध्याही बंद आहे, पण वाटेत असे आहेत मेडिकल सेवा उपलब्ध. म्हणजे एखाद्याला दम लागतो किंवा म्हणजे पाय वगैरे दुखले तर सर्व सेवा आहेत. इथे मधीत जाम भारी वॉटरफॉल लागलेला आहे, एक नंबर वॉटरफॉल लागलेला. याला काय नाव नाही, असंच आहे, पण तो जाम भारी आहे. आता सध्या मी पोचलो जंगल चट्टीला. इथे जे घोड्यावर बसून येतात त्यांना इथं उतरले जाते थोडा वेळ घोड्यांना पाणी पिण्यासाठी, काय खाना वगैरे त्यांना जरा एनर्जीसाठी इथे काय देतात आणि नंतर इथून परत सुरू करतात. तर हा जंगल चट्टी इथे तुम्हाला खावायला बोला भरपूर भेटेल, भरपूर दुकानं आहेत अख्ख्या केदारनाथ ट्रेकमध्ये, भरपूर दुकान आहेत, काय खाया बियाचं टेन्शन नाही, फक्त जरा महाग असेल. तुम्ही जर ग्रुपमध्ये असाल आणि तुमचे मित्र वगैरे वेगळे घर आले आणि तुम्ही वेगळे घर आला तर इथे एक सोपा उपाय आहे त्यांना शोधायचा. इथं जे खांब आहेत खांब, त्याच्यावर नंबर आहेत लिहिलेले, तर तो नंबर जरी सांगला तरी तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला आता दाखवतो तो नंबर. तर बघू शकता हा नंबर एकशे बत्तीस आहे, असा नंबर असतो खांबावर. तर तो एक सोपा उपाय आहे, खांबाचा नंबर सांगायचा आणि तुम्ही संपर्क साधू संपर्क साधू शकता. हा आता रामबाडा गाव लागलेला आहे. इथे बघू शकता मागच्या वेळी म्हणजे दोन हजार तेरा जो प्रलय आलेला त्यात हा अख्खा गाव गेला होता रामबाडा. आता इथे परत बसवलेत, पण हा इथं बघू शकता काय झालं असेल तेव्हा. आणि इथे हेलिपॅड आहे. वातावरण हळूहळू साफ होत चाललंय, जसं जसं ऊन पडते तसं तसं. चला आता आपण सुरू करू.
आता इथून दोन रस्ते गेले. हा गेला आहे तो घोडा घो घोड्यांसाठी गेलेला आहे आणि हा वरती गेला आहे तो मा आपल्या माणसांसाठी आहे. ही माणसं बघा, खरी जी चढाई आहे ती आता इथून सुरू होईल. आता मागापासून जेवढा झाला आहे तो फक्त ट्रेलर होता. आता हे ऐकूनच मला काय ना, मी जाणार तरी भीती नाही वाटत, पण ते ऐकून मला धम्माल झाला. इथून आता बघा एकदम, आता हे आता ही खरी चढाई आहे ती इथून आहे. मी बोललो तसं ही जी चढण होती ती जाम डेंजर होती. मी तुम्हाला दाखवतो आता कुठपर्यंत आलो मी त्या पुलापासून. हा बघा, हा पूल आहे. हा पूल पार करून आता वरती आलो. तरी ट्रेकिंग करताना पाण्यात इलेक्ट्रॉल टाकत जा, जास्त नाही दहा वीस रुपयाला भेटते, पण जाम मदत होते याच्याने. दोन तीन जर घेतल्या तर पूर्ण ट्रेक होऊ शकतो आणि बॉडी डिहायड्रेशन होत नाही. तरी एक कंपल्सरी ठेवा. तुम्हाला मी एक सजेशन देतो, वरती टेंट चारशे पाचशे सहाशे रुपयापासून सुरू आहेत टेंट, आणि हॉटेल रूम मागच असतात. जर आधी बुक केलं तर भेटते दीड दोन हजाराला, बाकी माग असतं, पण टेंट तीनशे चारशे पाचशेपासून आहेत. आणि तिथे वरती जेवायला पण आहे, भंडारा पण लागते, लंगर वगैरे. तर असा एवढा माझ्यासारखा सामान का घेऊन तुम्ही येऊ नका, लवकर पोचशील आणि दमाला पण कमी होईल. मी सामान जास्त भरले त्याच्यामुळं थोडा वेळ लागते पोचायला, पण वरती सगळी सुविधा आहे, थोडे पैसे जातील पण धमाल नाही होणार. तर धुका बघू शकता, दोन दोन मिनिटाला सर्व वातावरण बदलते. आता दोन मिनिटापूर्वी धुका नव्हता आणि आता लगेच धुका आला. हा बघा पूर्ण, आणि तो तिकडं जायचा आहे वरती एकदम. आता दृश्य बघा तुम्ही किती भारी वाटते केदार घाटीचा. आणि आता इथून हा बोर्ड आहे, अजून सहा किलोमीटर बाकी आहे केदारनाथ. किती सुंदर दिसते नजारा, खूप सुंदर आहे इथून. हा बघा खूप सुंदर नजारा आहे.
आता थांबलोय सध्या पॅटीस खायला. माझं ओट्स वगैरे मॅगी वगैरे सर्व आहे, पण तो स्टोवचं मेन माझा फिरवाचा स्टोव खराब झाला, त्याच्यामुळं मला आता खर्च करायला लागेल. आता पॅटीस खातो, नंतर अजून बघा तवडी चालायची आहे. इथून आता पाच ते सहा किलोमीटर आहे. आता इथे हा जरा सपाट भाग आलेला आहे. सपाट भाग आला की खूप बरं वाटतो, पायांना आराम भेटतो. इथं हे जे दिसतो इथे ब तुम्ही मे मध्ये आलात तर तुम्हाला इथे ग्लेशियर दिसेल पूर्ण हे, आणि इथे वाट फक्त चालायला साफ करतात, परत खाली ग्लेशियर असतो. आता इथून जवळजवळ साडेपाच किलोमीटर आहे केदारनाथ. अजून रस्त्याला असे भरपूर फुलझाड आहेत जे निसर्गानेच दिलेले आहेत, भरपूर आहेत आणि अनेक प्रकारचे आहेत. आता येता येता मी जवळजवळ पंधरा ते वीस प्रकार जातीच्या फुला फुलं बघली, पण खूप भारी वाटते हे रस्त्याला असं बघून. हा एक आता सपाट भाग लागलेला आहे आणि हा आता लास्ट टप्पा राहिलेला आहे. लास्ट टप्पा राहिला की वरून दोन किलोमीटर सपाट भाग आहे. बॅग जास्त भरून आणू नका, कारण की माझा बॅगेत खूप वजन आहे, टेंट वगैरे सर्वच आणि बराच बराच सामान आहे, त्याच्यामुळं मला वेळ भरपूर झाला. चारला पोचायला पाहिजे तुम्ही, तर बॅग वगैरे जास्त भरून आणू नका. इथून आता पुढे दीड किलोमीटर आहे, पण आता इथून नजारा बघूनच मन भरला, सर्व थकान गेले. आणि इथे आता बघू शकता एकदम सोनेरी वाटते. असा नजारा रोज बघायला भेटला पाहिजे, एकदम भारी वाटते नजारा. तरी अजून मंदिर बघायचा बाकी आहे, पण हाच नजारा भारी वाटते. मला फोटो काढते, पण माझे ड्रेसिंग बघून मला फोटो काढायची वाटत नाही. तर बघा एकदम स्वच्छ रस्ता आहे, कारण की जे घोडे वगैरे आहेत ते इकडं आणून देत नाही, त्याच्यामुळं रस्ता स्वच्छ. आणि हा बघा टेंटची व्यवस्था पण एकदम एकदम स्वच्छ आणि एकदम ठीकठाक वाटते टेंटची व्यवस्था. बघा संपूर्ण स्वच्छ आहे. आपल्याला आता दर्शन टोकन भेटलेलं आहे, उद्याचा आहे, सकाळचा आहे, कारण की आता पोचायला रात्र झाली, त्यामुळं सकाळी टोकन भेटलेलं आहे, सकाळी दर्शन होईल. पण पहिले रजिस्ट्रेशन करायला लागतो ऑनलाईन. जर तो ऑनलाईन झालेला असला तर तुम्हाला इथं टोकन भेटतो, नसेल झाला तरी ऑफलाईन करता येते. तर आपल्याला पोचायला वेळ झाला म्हणून सकाळचं दर्शन होईल आपला, सकाळचा टोकन भेटलेला आहे. पण आता मंदिरापर्यंत जाऊ शकतो मी, टेंट पण मंदिराच्या पाठीत लावणार आहे. उद्या सकाळीच चांगलं दर्शन होऊ शकतो आता रात्रीपेक्षा. तर मित्रांनो आपण मंदिरापर्यंत पोहोचलो आहोत, पण रात्र झालेली आहे. तुम्हाला मी मंदिर, मंदिराचा परिसर, मंदिराकडे आणखी काय फिरणाऱ्या तर ते ठिकाणं मी तुम्हाला, पण आता आपण आरती शूट करूया.
तर आरतीला बघा भरपूर गर्दी आहे. मला केदारनाथमध्ये तीनशे रुपयाला टेंट भेटलेला आहे. तर माझा हा सामान वगैरे सगळं इथेच आहे. मी टेंटसोबत आणलेला बॅगमध्ये, पण पावसात जरा रिस्क असते त्यामुळे टेंट लावून देत नाही. पण इथे बघू शकता तुम्ही, चादर आहे, एक चादर आहे, खाली खाली आहे गादी, डोक्याला उशी आहे, चार्जरसाठी तुम्हाला पॉईंट दिला आहे. तीनशे रुपये ठीक आहे. हा सकाळचा व्ह्यू बघा. गुड मॉर्निंग सर्वांना, एकदम भारी वाटतो. तो जो ग्लेशियर आहे तो त्या साईडला, आता हा जो धुका जाईल तेव्हा दिसेल ग्लेशियर. <clears throat> माझा जरा आवाज बसलेला आहे. तर इथे टेंट, रात्री मी या टेंटमध्ये राहिलेलो होतो ती, आणि एकदम चांगला व्ह्यू आहे सकाळचा. आपल्याला काल जो टोकन भेटलेला आहे तो टोकन घेऊन आता इथे लाईन दर्शनाला राहायचं आहे. इथे ही लाईन लागते दर्शनाची, त्या दर्शन लाईन आता राहायला लागेल. ही बघा इकडे लाईन आहे, ती मंदिराकडे जाते ही लाईन. आता या लाईनीने उभी राहायला लागेल टोकन घेऊन. टोकन असला तरच लाईनीला उभे राहून देतात. तर आता आपला दर्शन झालेलं आहे आतमधील. आतमधील दोन ते पाच मिनिटात राहत ते गर्भगृह आहे तो, नाहीतर खूप श्वास म्हणजे गुदमरायला होतो. आता आपण दर्शन करून आलोत. आता आपण जाणार तिथे भीमशिला बघायला. भीमशिला आहे इथे एक मंदिर आहे, भीमशिला बघायला जाऊ आपण आता. ही बघू शकता, ही खूपच मो-, मोठी आहे भीमशिला, खूप मोठी आहे ही. बघू शकता किती मोठी आहे, एवढी मोठी आहे ती शिला, पूर्ण मंदिर कव्हर होते बघा, एवढी मोठी आहे. कदाचित अशा दोन तीन दगडे अजून येऊन इकडं तिकडं आदळले असत्या तर तेवढी लोकं वाचली असती, पण ठीक आहे. आणि तो दोन हजार तेराला जो प्रलय आला होता तो चोराबारी ग्लेशियर तिकडेच आहे, तो फुटला आणि नंतर इथून जो पाणी सर्व वाहत आला तो सर्व इथे येऊन दगड अडकली आणि बाकीचा पाणी तो तिकडून त्या रस्त्याने केदार घाटीमध्ये गेला. हा जो आता एवढे वर्ष झालं पण आता बघून पण भीती वाटते की कसला आला असेल प्रलय. पूर्ण जो आता तो सध्या धुका आहे पण खूप उंच आहे, तो पूर्ण वरती फुटला आणि इकडे आला सर्व पाणी. आपली बघून झालेले आहे. आता हाच रस्ता जातो तो शंकराचार्य यांची समाधी आहे तिथे, तिथे आता जाऊन बघू आपण. हे एकावर एक दगड ठेवलेले आहेत, लोकांची श्रद्धा आहे तर हे असं ठेवतात. इथं आता तुम्हाला भरपूर असे दिसतील, हे ठेवलेले आहेत असे.
आपण आता जाऊ समाधीकडे. तर आता आपण पोचलोत शंकराचार्य यांची समाधीकडे. मला इतिहास माहिती नाही, पण असतील. ती जी समाधी आहे ही खाली आहे, ही बघा, ही खाली समाधी आहे. आता आपण खाली जाऊ. इथे मंत्र लिहिलेले आहेत भिंतीवर खाली जाताना. तर ही बघा अशी दिसते शंकराचार्य यांची समाधी. एकदम मस्त केलेलं आहे. बसावाला वगैरे इथं तुम्ही बसू शकता. हे बघा एकदम मस्त केलेलं आहे. आता आपण जाऊ, आता आपण जाऊ तिकडे. आणखी एक एक किलोमीटर वरती ट्रेक आहे, मी नाव विसरलो, तुम्हाला सांगतो आता मी तिथे गेल्यावर. पण मंदिराच्या हाताच्या डाव्या बाजूला आलेलो आहोत. तर हा मंदिराचा परिसर आहे, तिकडे भीमशाला आहे आणि इथे गोमुख आहे. इथे पाणी भरून आतमधील मंदिरात वाहतात. पण आपण आता इथून इकडे जाऊ, इकडे ती ट्रेक आहे भैरवनाथ मंदिराची. तर आता जाऊया आपण. तर आता आपल्याला एक नदीवर पूल लागलेला आहे, तर आपल्याला ती ट्रेक करायची आहे. ती जी ट्रेक दिसते ती जास्त मोठी नाही, एखाद किलोमीटरचीच आहे. पण आता तुम्ही ही नदी बघू शकता, नदीला किती आवाज आहे बघा. ही बघा नदी, नदीचा पाणी बघा, आवाज बघा. तो पूर्ण वरती ग्लेशियर आहे, तिकडून हा पाणी वितलून येतो. तसाच सेम तिकडनं पाणी येतो, आणखी दोन तीन ठिकाणाहून पाणी येतो आणि हीच पुढे जाऊन मंदाकिनी नदी तयार होते. आता आपण पुलावरनं आलो आणि इकडे समोरलाच अलवर भंडारा आहे. मी काल रात्री इथेच प्रसाद घेतला, म्हणजे इथेच जेवलो मी. आता आपण बघू सकाळी काय आहे ते जेवण्यासाठी. इथे मित्रांनो ऑक्सिजनची जरा कमी आहे, स्वतःचे रिस्क या, कारण की जरा वाटतो आपल्या डोका दुखल्यासारखा वाटतो, रिस्क या. आपण आता ट्रेक पूर्ण करून जवळ पोचलो आहोत. आता इथे चप्पल वगैरे काढू आणि इथे जाऊ मंदिरात. तर आपण पोचलो भैरवनाथ बाबा मंदिराकडे आणि तुम्ही खाली बघू शकता केदारनाथ घाटी. तर हा व्ह्यू बघा संपूर्ण.
तर मित्रांनो, आपली आता ही ट्रेक पूर्ण झालेली आहे. आता आपण परत खाली जाणार आणि तुम्हाला खाली गेल्यावर पुढचा अपडेट देतो मी. तर मित्रांनो, आपला भंडारा झाला आहे, म्हणजे जेवण झालेलं आहे. तर तिथे एक काय आहे, अं, तुम्ही जेवायला घेतलात ना की ताटामध्ये एक पण शीट शिल्लक नाही ठेवायची आणि आपला जेवण झाला की आपणच तिथे ताट स्वतः धुवून द्यायचा त्यांच्याकडे, असे तिथे आहे. तर हे चांगली गोष्ट आहे. बघा, मंदिर परिसरात अजूनही खूप गर्दी आहे, खूपच गर्दी आहे. तुम्ही बघू शकता आता मंदिराचा परिसर एकदम बाहेर दिसतोय. वरती जरा धुका आलेला आहे ग्लेशियरवर, तो पाच पाच मिनिटाला धुका येतच राहते. मागाशी पूर्ण साफ होता, आता परत धुका आलेला आहे, परत जरा वेळा साफ होईल, नंतर मी तुम्हाला दाखवतो. पण आता हा मंदिर परिसर बघा खूप भारी आहे. आज वातावरण पण खूप भारी आहे, जरा ऊन पण पडलेलं आहे, फक्त धुका जरा जास्त आहे. तर मित्रांनो, आपला केदारनाथ धाम पूर्ण झालेला आहे. आता आपण जाणार आहोत पुढच्या ठिकाणी. तर अ, तिथून मी आता उतरायला सुरुवात करीन आणि मला असं वाटतं अ, सोनप्रयागला पोचता होता रात्र होईल, तर मी आजचा दिवस तिथेच स्टे करणार आहे. पण अ, आपण भेटू आता पुढच्या भागात. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.